कुरुंदवाड येथे गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पुरुष व महिला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत पुरुष गटात JD academy Noida Delhi या संघाने स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब सारे पाटील चषक, तर महिला गटात MD sport Pune या संघाने स्वर्गीय अक्काताई जिनगोंडा पाटील चषक पटकावला आहे. JD अकॅडमीने कौलवच्या शिवमुद्रा क्रीडा मंडळ संघावर 39 विरुद्ध 36 अशा 3 गुणांनी, तर मुंबईच्या डॉक्टर शिरोडकर स्पोर्ट क्लब संघावर 24 विरुद्ध 21 अशा 3 गुणांनी MD स्पोर्टने विजय मिळवला. विजेत्या संघांना दत्तसाखरचे चेअरमन गणपतराव पाटील यांच्या हस्ते चषक देण्यात आले. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी विजेत्या संघांना शुभेच्छा दिल्या.
कबड्डीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कबड्डी आणि कबड्डी खेळणाऱ्या सर्वच अतिशय चांगल्या पद्धतीच्या खेळाडूंना जी काही संधी, सन्मान मिळतोय, त्यामुळे निश्चितपणानं देशपातळीवरती सुद्धा कबड्डीचा सन्मान होतोय. आणि अशा सगळ्या कबड्डीचा ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपण आयोजन केलंय, त्या आयोजनाबद्दल या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कुरुंदवाड शहरामध्ये अतिशय शहराला साजेल शोभेल अशा पद्धतीच्या भव्य दिव्य स्पर्धांचं संयोजन करून सर्व कबड्डी प्रेमींच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची पर्वणी उपलब्ध करणाऱ्या कार्यकर्त्यांचं, मंडळाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि प्रत्येक क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणाऱ्या या खेळाडूंना आणि त्या खेळाडूंच्याकडे लक्ष असणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अंतिम सामना पाहण्यासाठी खासदार धैर्यशील माने, अभिनेत्री दीपाली सय्यद, मयूर उद्योग समूहाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, संयोजन समिती कार्याध्यक्ष जवाहर पाटील, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, अक्षय आलाशे, शरद आलाशे, शरद तावदारे, दीपक पोमाजे, संदेश तेवरहट्टी, अजित पाटील या मान्यवरांसह क्रीडा रसिकांनी मैदान तुडुंब भरले होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.